मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शालेय विद्यार्थ्यांमध्ये स्काउट अँड गाईड ही नेतृत्व कौशल्य आणि विकासाची पहिली पायरी असल्याचं प्रतिपादन स्काउट मास्टर संताराम पवार यांनी म्हसवड येथे केलंय. क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे स्काउट अँड गाईड बाबत मार्गदर्शन उपक्रम आयोजित केला होता. अध्यक्षस्थानी संस्था सचिव आणि मुख्याध्यापिका सुलोचना बाबर होत्या, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्काउट मास्टर संताराम पवार उपस्थित होते. यावेळी बोलताना संताराम पवार म्हणाले, शालेय जीवनात सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडवण्यासाठी स्काउट गाईडचं योगदान महत्त्वाचं आहे. या उपक्रमातूनच देशभक्त जबाबदार नागरिक घडवला जातो. स्वयंशिस्त, देशभक्ती, सामाजिक बांधिलकी, सहकार्याची भावना, स्वावलंबन, नेतृत्व विकास आणि कौशल्य विकास इत्यादीची जडणघडण स्काउट गाईडच्या माध्यमातून होत असल्याचं पवार यांनी तपशीलवार सांगितलंय. देश बलवान करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आदर्श नागरिक घडवणं, मूल्य शिक्षण देणं इत्यादी बाबतचे मार्गदर्शन पवार यांनी विद्यार्थ्यांना दिले. शारीरिक बौद्धिक घटनांच्या माध्यमातून व्यक्तिमत्व घडवणं याबाबत मार्गदर्शन केले. पपेट शो, गाण्यांच्या तलवारीवरील नाच, टाळ्या वाजवण्याचे प्रकार या माध्यमातून विद्यार्थ्यांना सक्रिय सहभागी करून त्यांच्यात उत्साह निर्माण करण्याचं काम संताराम पवार यांनी केले. पवार यांच्या मार्गदर्शनात क्रांतीवीर शाळेतील विद्यार्थी सक्रिय सहभागी झाले होते. क्रांतीवीर शाळेतील उपक्रमशीलता आणि गुणवत्ता याबाबत संताराम पवार यांनी समाधान व्यक्त करून शाळेला उज्ज्वल भविष्य असल्याचं स्पष्ट केलं. मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी प्रास्ताविक करून क्रांतीवीर शाळेतील उपक्रम तसेच सुयोग्य व्यवस्थापनाची माहिती उपस्थितांना दिली. सूत्रसंचालन आणि उपस्थितांचे आभार उपशिक्षक तुकाराम घाडगे यांनी व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.